मित्रांनो, तुम्हाला सर्वांना तर हे माहितीच असेल की आपलं शरीर हे पासष्ट टक्के पाण्याने बनलेलं आहे आणि त्यामुळेच आपल्या शरीराला आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये खूप साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची गरज असते आणि त्यामुळे सांगितलेल्याप्रमाणे किंवा मग आपल्या शरीराच्या क्षमतेनुसार आपण रोज खूप मोठ्या प्रमाणावरती किंवा भरपूर मात्रामध्ये असं पाणी प्यायला पाहिजे, जेणेकरून काय होतं की आपल्या शरीरामध्ये स्किनसुद्धा चांगली राहते आणि भरपूर मात्रामध्ये पाणी पिल्यामुळे आपल्या शरीरावरती किंवा स्किनवरती ग्लो यायला लागतो. त्यानंतर आपल्याला डिहायड्रेशनसारख्या समस्येलासुद्धा सामोरे जावं लागत नाही. त्यानंतर आपलं ब्लड circulation चांगलं राहतं आणि ओव्हरऑल अशा खूप साऱ्या गोष्टी आहे की ज्या पाणी पिल्यानंतर आपल्या शरीराला त्याचा खूप मोठ्या प्रमाणावरती फायदा होत असतो. तर तर हे सर्व फायदे तुम्हाला पाणी पिण्याची माहितीच असते, पण काय तुम्हाला गरम पाणी पिण्याचे फायदे माहिती आहेत? तर गरम पाणी पिण्याचे फायदे तर याहूनही अधिक महत्त्वाचे आहेत आणि ते जर तुम्ही थंड पाणी जर तुम्ही पित असाल किंवा मग आपलं नॉर्मल पाणी जे आपण रोज पित असतो तर त्याचे तर खूप सारे फायदे तर आहेच आहे, पण गरम पाण्याचे सुद्धा खूप फायदे आहेत. तर त्यामुळे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये गरम पाणी पिण्याविषयी असेच काही फायदे पाहणार आहोत. तर चला क्षणाचा विलंब न करता सुरू करूया आपले आजच्या व्हिडिओला आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले गरम पाणी पिण्याविषयीचे काही फायदे. तर नंबर एकचा फायदा म्हणजे की बॉडी डिटॉक्स करणे. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की आपण आपल्या शरीरामध्ये खूप काही वेगवेगळ्या वस्तू आपण खात असतो किंवा मग पित असतो आणि त्यामुळे काय होतं की आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या वस्तू खाण्याने किंवा पिण्याने ते आपल्या शरीरामध्ये एंटर करत असतात आणि त्यामुळे काय होतं की आपल्या शरीरामध्ये या त्या म्हणजे अशा खूप साऱ्या वस्तू खाल्ल्यामुळे मग आपण त्या बाहेरच्या फूड म्हणजे स्ट्रीट फूड खात असतो किंवा मग पिझ्झा, बर्गर किंवा मग मैदायुक्त असे पदार्थ आपण आपल्या खाण्यामध्ये समाविष्ट करत असतो आणि मग हे पदार्थ जेव्हा आपल्या शरीरामध्ये जातात तर ते खूप काळ तसेच काही वेळ टिकून राहतात आणि त्यामधून जे काही टॉक्सिन्स किंवा मग जे विषारी पदार्थ आपण ज्यांना म्हणतो तर ते आपल्या शरीरामध्ये खूप काळ टिकून राहतात आणि ते लवकर आपल्या शरीरामधून बाहेर पडत नाही. तर ते आपल्या आप काही आतड्यांना तर ते चिटकून बसलेले असतात, त्यामुळे ते कितीही आपण म्हणजे पाणी पिलो किंवा मग काही झालं तरी ते लवकर बा शरीरातून बाहेर पडत नाही. पण या सर्वांवरती गरम पाणी खूप महत्त्वाचं ठरतं, कारण गरम पाण्यामध्ये काही असे गुणधर्म असतात की ज्यावेळेस आपण गो गरम पाणी म्हणजेच खूप गरम किंवा तापलेलं पाणी नाही तर आपण थोडंसं म्हणजे ज्याला कोमट पाणी म्हणू शकतो, म्हणजे जे पिल्यानंतर काय होतं की आपली पूर्ण बॉडी ही डिटॉक्स व्हायला लागते. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठल्यानंतर जर दो एक किंवा दोन ग्लास रोज सकाळी गरम पाणी पित असाल तर त्यामुळे काय होतं की तुम्हाला पाणी पिल्यानंतर ते पूर्ण टॉक्सिन्स जे आहे तर ते त्या गरम पाण्यासोबत आपल्या बॉडीच्या बाहेर फेकले जातात. म्हणजे तुम्हाला पाणी पिल्यानंतर लगेच असं पोट फुगल्यासारखं जाणवेल आणि त्यानंतर तुम्हाला खूप जोराने प्रेशर येईल, म्हणजे तुम्हाला असं वाटेल की आता मी याला कंट्रोलच करू शकत नाही. आणि त्यानंतर काय होतं की तुमचं पे पोट जे आहे तर ते एकदम म्हणजे मोकळं साफ होऊन जाईल आणि त्यानंतर तुमच्या शरीरामध्ये जे काही टॉक्सिन्स आहे किंवा मग जे काही विषारी पदार्थ आहे किंवा मग जे काही तुम्ही या अगोदर खाल्लेल्या काही वस्तू ज्या की पूर्ण तुमच्या शरीराबाहेर फेकल्या गेल्या नव्हत्या तर त्यासुद्धा त्या गरम पाण्याबरोबर शरीराच्या बाहेर निघून जातात. त्यामुळे सर्वात पहिला फायदा जो आहे तर तो हा म्हणजे की गरम पाणी पिल्यामुळे तुमच्या शरीरामधील सगळे टॉक्सिन्स हे बाहेर फेकले जातात.
त्यानंतर नंबर दोनचा फायदा आहे तो म्हणजे की आपलं ब्लड circulation चांगलं राहतं. तर आता तुम्ही बऱ्याच वेळेस पाहिलं असेल किंवा तुम्हालाही सुद्धा जाणवलेलं असेल की ज्यावेळेस आहे ना आपण झोपातून सकाळी उठतो तर त्यावेळेस आपली जी एनर्जी आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये लो झालेली असते आणि त्यामुळेच काय होतं की आपल्याला ती एनर्जी पहिल्यासारखीच पाहिजे असते आणि त्यामुळे आपण ती एनर्जी मिळवण्यासाठी आपण वेगवेगळ्या ड्रिंक्सचा आधार घेत असतो. मग ती चहा असो किंवा मग कॉफी असो किंवा मग काही दर जणं तर स्मोकिंगसारखंसुद्धा पर्याय शोधत असतात. पण हे सर्वच करणं आपल्यासाठी चुकीचं ठरू शकतं, कारण की चहा आणि कॉफी पिणं आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक मानलं जातं. तर त्यामुळे तुम्ही या सर्वांना रिप्लेस करून तुम्ही गरम पाणी त्या जागी पिऊ शकता आणि गरम पाणी पिल्याने तुम्हाला म्हणजे तुमच्या एनर्जीमध्ये वाढ झालेली जाणवेल आणि त्यानंतर तुमचं जे ब्लड circulation आहे तर ते सुद्धा एकदम सुरळीत चालायला लागतं. तर त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चहा किंवा कॉफी घेण्यापेक्षा तुम्ही सकाळी ग्लासभर किंवा मग एक ग्लास किंवा दोन ग्लास तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही गरम पाणी पिऊ शकता. म्हणजेच तुम्हाला तुमचं ब्लड circulation सुधारण्यासाठी सुद्धा तुम्हाला या गरम पाण्याची मदत होऊ शकते. नंबर तीनचा फायदा, तुमची रोगप्रतिकारक क्षमता मजबूत होते. आता तुम्ही बऱ्याच वेळेस पाहिलं असेल की एखाद्या वेळेस तापमानामध्ये बदल झाला किंवा मग हवामान बदल झाला किंवा मग आपल्या शरीरावरती एखाद्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणावरती ताण आला तर काही लोक लगेच आजारी पडतात, म्हणजे त्यांना काही ना काहीतरी लगेच आजार होतो. आणि मग यासाठीच किंवा मग हा सगळा आजार तुम्हाला होऊ नये तर यासाठी तुम्हाला गरम पाणी हे खूप म्हणजे उपयोगात येऊ शकतं. म्हणजे या गरम पाणी पिण्याचा तुम्हाला तुमच्या शरीराला यासाठी खूप फायदा होऊ शकतो. म्हणजेच काय होतं की गरम पाणी जर जर तुम्ही पित असाल तर त्यामुळे काय होतं की तुमच्या शरीरामधील जे रोगप्रतिकारक क्षमता म्हणजे जे वाढवणारे जे बॅक्टेरिया असतात तर त्यांना कमी करण्याचं काम जे आहे तर ते कुठेतरी गरम पाणी करत असतं. आणि तुमच्या शरीरामधील रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी जे अँटीबॅक्टेरिया जे म्हणतात तर ते सुद्धा वाढवण्याचं काम गरम पाणी करतं. म्हणजेच अँटीबॅक्टेरिया हे जे रोगप्रतिकारक क्षमता कमी करणारे जे बॅक्टेरिया असतात तर त्यांना कमी करण्याचं हे अँटीबॅक्टेरिया काम करत असतात आणि त्यांनाच वाढवण्याचं काम हे गरम पाणी करत असतात. म्हणून तुम्हाला कधी वातावरण बदल झालं किंवा मग साधा एखादा तापमानामध्ये बदल किंवा मग इतर काही स्थिती असू द्या, अशा स्थितीमध्ये जर तुम्ही आजारी पडत असाल तर यासाठी तुम्हाला या आजारी पडू नये तर यासाठी तुम्हाला गरम पाणी खूप उपयोगात येऊ शकतं आणि म्हणून तुम्ही गरम पाणी प्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला या असं छोट्या छोट्या गोष्टीवर तुम्ही आजारी पडणार नाही. त्यानंतर नंबर चार चारचा फायदा, तुमची पचनशक्ती वाढते. आता बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा काही जणांना माहितीसुद्धा नसेल की तुमच्या पोटामध्ये जे अन्न गेलेलं असतं तर ते पचवण्यासाठी एक त्यासाठी एक ॲसिड असतं आणि ज्याचं नाव असतं हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि तेच ॲसिड तुमचं जेवण पचवण्यासाठी तुमच्या शरीराला खूप मदत करत असतं. तर त्यासाठी तुमचं जर पचनशक्ती मजबूत तुम्हाला करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला गरम पाण्याची खूप मोठ्या प्रमाणावरती मदत होईल. पण त्यासाठी तुम्हाला एक कंडिशन आहे, तर ती म्हणजे की ज्यावेळेस तुम्ही गरम पाणी म्हणजे ज्यावेळेस प्यायला घ्याल तर त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस पाण्याचा एक घोट घ्या म्हणजे एक घोट घेतल्यानंतर तुम्ही ते पाणी तुमच्या पूर्ण तोंडामध्ये असं स्विश करायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूनं असं फिरून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन सेकंद ते पाणी आपल्या तोंडामध्ये फिरून घेतल्यानंतर मगच ते त्यानंतर ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. म्हणजे जेणेकरून काय होतं की तुमच्या तोंडामध्ये जी लाळ असते तर ती ती लाळ तुमच्या त्या पाण्याच्या घोटाबरोबर मिक्स होईल आणि त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही ती प्याल तर त्यानंतर ती लाळ तुमच्या शरीरामध्ये म्हणजे पोटामध्ये जाईल आणि त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस जेवण करसाल तर जेवण केल्यानंतर तीच लाळ तुमचं ते जेवण पचवण्यासाठी तुमच्या शरीराला खूप मोठ्या प्रमाणावरती मदत करेल. आणि म्हणूनच ज्यावेळेस तुम्ही समोर गरम पाणी पित असाल तर त्यावेळेस तुम्ही ही गोष्ट लक्षात घेऊनच पाणी प्या, जेणेकरून ती लाळ योग्य प्रकारे त्या पाण्यामध्ये मिक्स होईल आणि पोटात गेल्यानंतर तुमच्या शरीराला मधील अन्न पचवण्यासाठी तीच लाळ नंतर उपयोगात आणल्या जाईल. म्हणून पाणी पिताना ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा आणि अशाच प्रकारे पाणी पिऊन तुमची पचनशक्ती वाढवा. त्यानंतर नंबर पाचचा फायदा, तुमच्या शरीरासाठी गरम पाणी लवकर उपयोगात आणलं जातं. आता तुम्हाला एक या ठिकाणी मी गोष्ट सांगावीशी वाटते की ज्यावेळेस तुम्ही अति थंड किंवा मग अति गरम पाणी ज्यावेळेस पिता तर त्यावेळेस तुमच्या शरीराला तुमच्या शरीराचं जे तापमान आहे तर त्याच्यापेक्षा एकतर तुम्ही खूप थंड पाणी पिलेलं असतं किंवा मग अति गरम पाणी पिलेलं असतं आणि त्यामुळे काय होतं की तुमच्या शरीराचं जे तापमान आहे तर ते नेहमी सदोतीस डिग्री तापमान एवढं असतं, म्हणजे जे कधी कमी किंवा जास्त यापेक्षा थोडंफार होऊ शकतं, पण प्रत्येक वातावरणामध्ये तुमचं शरीराचं तापमान हे नेहमी स्थिर असतं. आणि ज्यावेळेस तुम्ही अति थंड किंवा मग अति गरम पाणी पिता तर त्यावेळेस तुमच्या शरीराला खूप सारी एनर्जी खर्च करावी लागते. जर तुम्ही अति थंड पाणी पिलेलं असेल तर मग तुमच्या शरीराला ते पहिले गरम करावं लागतं, म्हणजे शरीराचं जे नॉर्मल टॉम्परे टेम्परेचर आहे तर त्या लेवलला त्याला आणावं लागतं आणि नंतरच मग ते पाणी आपल्या शरीराच्या वापरासाठी म्हणजे उपयोगासाठी वापरात आणलं जातं. आणि त्याच विरुद्ध गरम पाण्याबाबतीतसुद्धा होतं. पण तुम्ही जे पाणी पिणार आहे म्हणजे जे की कोमट पाणी ज्याला आपण म्हणतो, म्हणजे जे गरम पाणी मी जे सांगतोय तर ते तर ते पाणी पिल्यानंतर काय होतं की तुमचं जे शरीराचं जेवढं तापमान आहे तर त्याच लेवलचं टेम्परेचरचंही पाणी तुम्ही पित असता आणि त्यामुळे काय होतं की तुमच्या शरीराला जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, म्हणजे तुमच्या शरीराला कुठल्याही प्रकारची एनर्जी वाया घालावी लागत नाही. आणि त्यामुळे काय होतं की हे जे तुम्ही कोमट किंवा गरम पाणी पिलेलं आहे तर ते तुमच्या शरीराच्या उपयोगासाठी किंवा वापरासाठी लगेच उपयोगामध्ये आणलं जातं आणि त्यामुळे तुमच्या शरीरालासुद्धा याचा खूप मोठ्या प्रमाणावरती फायदा होत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्या तुम मी तुम्हाला या पाच पाणी गरम पाणी पिण्याविषयीचे जे फायदे सांगितलेले आहे तर ते तुम्हीसुद्धा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये नेहमी आपला म्हणजे नक्की अप्लाय करा, जेणेकरून तो जेणेकरून तुम्हाला मी जे हे फायदे सांगितलेले आहे किंवा मग आयुर्वेदामध्ये जे हे फायदे सांगितलेले आहे तर त्याचा तुमच्या जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती फायदा होईल आणि तुमच्या शरीरालासुद्धा याचा खूप फायदा होईल आणि तुम्ही जीवनामध्ये कधी आजारी पडणार नाही. त्यामुळे मी सांगितलेल्या या सगळ्या गोष्टींचा तुमच्या जीवनामध्ये अप्लाय करा आणि आनंदी आयुष्य आणि निरोगी आयुष्य जगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.